आमदार शेखर निकम यांचा सुसंस्कृत चेहरा ही माझ्या विजयाची खात्री आहे.
आपण पाहत आहात Pavan News.
नमस्कार, मी केतकी किरण बांद्रे, गोवळकोट प्रभाग एक मधून राष्ट्रवादी काँग्रेसकडनं निवडणूक लढवित आहे.
अजितदादा पवार राष्ट्रवादीकडून आपण प्रथमच निवडणूक लढवत आहात, काय भावना आहे?
आमदार शेखर निकम यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवित आहे, त्यामुळे आनंद आणि उत्साह आहे.
आपले पती आमदार शेखर निकम यांच्या जवळचे कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. सामाजिक कार्यात देखील आपल्या कुटुंबाचा पुढाकार असतो. अशा वेळी आपण निवडणूक लढवता लढवण्याचा निर्णय घेतला, काय सांगाल?
आमच्या घराण्याला राजकीय वारसा आहे. माझे सासरे स्वर्गीय भाऊसाहेब बांद्रे यांनी अनेक वर्ष राजकारणात सक्रिय काम केले आहे. ते चिपळूण नगरपालिकेत उपनगराध्यक्ष होते. तसेच माझे पती किरण बांद्रे हे देखील सामाजिक कार्य कार्यात सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. त्यामुळे मला ही निवडणूक तितकीशी आव्हानात्मक वाटत नाही.
तुम्ही कोणत्या प्रश्नांवरती ठळक मुद्द्यांना घेऊन ही निवडणूक लढवित आहात?
प्रभागातील विकास कामांवर जास्तीत जास्त प्राधान्य देण्याचा प्रयत्न करीन. त्याचबरोबर महिलांचे आरोग्य आणि त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करेन.
आमदार शेखर सरांच्या माध्यमातून प्रभागात कोणकोणती कामे झाली आहेत? भविष्यात आपण कोणत्या कामांना प्राधान्य देणार आहात?
आमदार शेखर निकम यांच्या माध्यमातून गावात साडेतीन कोटीची कामे झाली आहेत. त्या त्यामध्ये खेळाचे मैदान, कब्रस्तान, गोविंदगडाच्या पायऱ्या या कामांचा समावेश आहे. आणि मी भविष्यात स्मशानभूमी संरक्षण भिंत, बौद्धवाडीकडे जाणारा रस्ता यांसह अनेक कामांना प्राधान्य देईन.
प्रचारात आपल्याला नागरिकांचा कसा प्रतिसाद मिळत आहे?
प्रभागात नागरिकांचा, विशेष करून महिलांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे. ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद मिळत आहे.
या निवडणुकीत अजितदादा पवार राष्ट्रवादी गट स्वबळावर लढत आहे, तर समोर युती आघाडीचे आव्हान आहे. तुम्हाला विजयाची कितपत खात्री आहे?
समोर युती आघाडी असली तरी मतदारांना सामोरे जाताना आमदार शेखर निकम यांसारखा सुसंस्कृत चेहरा आमच्या पक्षाकडे आहे. तसेच संपूर्ण समाज व बांद्रे कुटुंबीय हितचिंतक माझ्यासोबत आहेत. त्यामुळे विजयाची शंभर टक्के खात्री आहे.